नागपुरात केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते परवाह करेंगे सुरक्षित रहेंगे या विशेष ॲनिमेटेड व्हिडिओचे उद्घाटन करण्यात आले. न्यूरोलॉजिकल सोसायटी ऑफ इंडिया यांच्या संकल्पनेतनं तयार झालेला हा व्हिडिओ मुलांमध्ये रस्ता सुरक्षा आणि अपघातानंतरच्या तातडीच्या उपचारांविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी एक महत्त्वाचा प्रयत्न आहे. नागपुरात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते परवाह करेंगे सुरक्षित रहेंगे या ॲनिमेटेड व्हिडिओचे उद्घाटन करण्यात आले.
परवाह करेंगे, सुरक्षित रहेंगे. सपोर्टेड बाय सड़क सुरक्षा अभियान, भारत सरकार.
नहीं बेटा, पहले दाएं बाएं देखो, जेब्रा क्रॉसिंग से चलो, सड़क ऐसे पार करते हैं।
हाँ? माँ, उसे हेलमेट पहनना चाहिए था ना?
हाँ बेटा, हेलमेट जरूरी है, चाहे साइकिल हो या बाइक, और तेज मत चलाओ।
माँ, ये गलत कर रहे हैं ना?
बिल्कुल, बस ड्राइवर को सावधानी से चलाना चाहिए और अपनी सुरक्षा के लिए कार में सामने और पीछे बैठे व्यक्ति को सीट बेल्ट लगाना जरूरी है।
हाँ, हेलो।
माँ, ये तो गलत है ना?
हाँ बेटा, गाड़ी चलाते समय फोन पर बात नहीं करना चाहिए, नहीं तो दुर्घटना हो सकती है।
माँ, अब क्या करें?
घबराओ मत, किसी से बिना डरे अपने आसपास किसी बड़े की सहायता से घायल को मदद करो, फिर एम्बुलेंस को एक सौ आठ और पुलिस को सौ नंबर पर कॉल करो और घायल व्यक्ति को सर्वाइकल कॉलर लगाकर स्ट्रेचर पर सीधे लिटाकर एम्बुलेंस से किसी नजदीकी अस्पताल में तुरंत ले जाना चाहिए। अगर आप ऐसा करोगे तो सहायता वीर कहलाओगे। बेटा, ट्रैफिक नियम जानना और मानना जरूरी है, सुरक्षा सबसे पहले।
अब से मैं और मेरे दोस्त ट्रैफिक नियमों का पालन करेंगे।
बहुत अच्छे, परवाह करेंगे, सुरक्षित रहेंगे।
हा उपक्रम न्यूरोलॉजिकल सोसायटी ऑफ इंडिया यांच्या संकल्पनेतनं साकारण्यात आला आहे. कार्यक्रमात न्यूरोलॉजिकल सोसायटी ऑफ इंडियाचे अध्यक्ष डॉक्टर मानस पाणीग्रही, सचिव डॉक्टर परितोष पांडे आणि प्रोफेसर डॉक्टर प्रमोद गिरी यांनी लॅन्सेटच्या अहवालातील धक्कादायक आकडेवारी सादर केली आहे. अहवालानुसार अपघातांमध्ये होणाऱ्या साठ टक्के मृत्यू हे अपघातानंतर पहिल्या तासात होतात. गडकरी यांनी या व्हिडिओला त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर प्रसिद्ध केले आणि या उपक्रमाचे कौतुक केलेत. त्यांनी व्हिडिओ प्रत्येक शाळेत दाखवावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. व्हिडिओद्वारे मुलांना रस्ता सुरक्षा नियमांचे पालन कसे करावे आणि अपघात झाल्यास तातडीने कोणत्या उपाययोजना कराव्यात याची माहिती दिली जाते. या कार्यक्रमाला doctor Shivaji Deshmukh, doctor Yogesh Deshmukh, doctor Nilesh Agarwal, doctor Shyam Babhulkar, doctor Sanjog Gajbhiye, doctor Ramanuj Kabra आणि डॉक्टर मिताली गिरी यांसारखे तज्ज्ञही उपस्थित होते.
लॅन्सेटच्या अभ्यासानुसार तीस टक्के मृत्यू हे अपघातानंतर एक ते चोवीस तासांच्या आत होतात, तर दहा टक्के मृत्यू चोवीस तासानंतर होतात. या पार्श्वभूमीवर तत्काळ उपचारांचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. गडकरी यांनी या ॲनिमेटेड व्हिडिओच्या माध्यमातून अपघातानंतरची तातडीची काळजी आणि रस्ता सुरक्षेच्या नियमांबाबत जागरूकता वाढवण्याचा निर्धार व्यक्त केलाय. हा व्हिडिओ देशभरातील शाळांमध्ये दाखवण्यात येईल, ज्यामुळे मुलांमध्ये सुरक्षाविषयी सकारात्मक बदल घडवला जाईल. या उपक्रमामुळे रस्ता अपघातांमध्ये मृत्यूचे प्रमाण कमी होईल आणि सुरक्षित प्रवासाची जाणीव समाजात निर्माण होईल, अशी अपेक्षा तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. परवाह करेंगे, सुरक्षित रहेंगे हा व्हिडिओ मुलांमध्ये रस्ता सुरक्षा आणि अपघातानंतरच्या तातडीच्या उपाययोजनांविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी महत्त्वाचा ठरलेला आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा हा पुढाकार निश्चितच समाजासाठी प्रेरणादायी आहे.